Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सुधीर फडके म्हणजे संगीत क्षेत्रातील एक अजरामर नाव आहे. त्यांची सांगीतिक कारकीर्द आपल्यापैकी खूप लोकांना माहिती आहे, पण त्यांच्या इथवर पोहोचण्याचा प्रवास हा निश्चितच सोपा नव्हता. पुष्कळ चढउतार या दरम्यान आले. बाबूजींचा वैयक्तिक आयुष्याचा प्रवासही तितकाच रंजक होता. बाबूजींचा संगीतमय प्रवास उलगडणारा स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाला असून अनेक मान्यवरांनी, समीक्षकांनी, प्रेक्षकांनी या चित्रपटास पसंती दर्शवली आहे. भारतातच नव्हे तर परदेशातही या चित्रपटाला भरभरून प्रेम मिळत आहे. बॉलिवूडमधील आपली मराठमोळी अभिनेत्री माधुरी दीक्षित, त्याचबरोबर सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर यांच्यासह इंडस्ट्रीतील अनेकांनी या चित्रपटाचे गोडवे गायले असून हा चित्रपट आवर्जून पाहण्याचे आवाहनही त्यांनी केले होते. कलाकारांचे दिग्दर्शनाचे कौतुक होत असतानाच आता माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट तमाम मराठी प्रेक्षकांना, विशेषतः तरुणांनी हा चित्रपट हमखास चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचे आवाहन केले असून ते म्हणाले, महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव असले प्रतिभासंपन्न गायक संगीतकार सुधीर फडके बाबूजी यांच्या जीवनावर आधारित चित्रपट स्वरगंधर्व सुधीर फडके आता जगभरात प्रदर्शित झाला आहे. बाबूजींचा जीवन प्रवास, त्यांनी केलेला संघर्ष आणि प्रामाणिक कष्टातून आयुष्याला दिलेली उत्तुंग कामाची झळाळी या चित्रपटातून प्रभावीपणे मांडण्यात आली. राष्ट्रप्रेमाचा आणि संगीत कलेचा ध्यास घेऊन आयुष्य सत्कारणी लावणाऱ्या बाबूजींना खऱ्या अर्थाने आदरांजली म्हणून आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा. याबद्दल दिग्दर्शक योगेश देशपांडे म्हणतात, माझ्या मनाला खूप समाधान मिळतंय. आमच्या सर्वांची मेहनत फळाला आली आहे असे म्हणण्यात हरकत नाही. आज प्रेक्षकांकडून, इंडस्ट्रीकडून चित्रपटाचे तसेच माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून देखील कलाकारांचे आणि चित्रपटाचे इतके कौतुक होत आहे. चित्रपट पाहिल्यावर अनेकांचे मेसेज, फोन येत आहेत. माझ्यासाठी एखाद्या पुरस्कारापेक्षाही मोठी कौतुकाची थाप आहे. यासाठी सर्वांचे मनापासून आभार.
नमस्कार. महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव असलेले प्रतिभासंपन्न गायक संगीतकार सुधीर फडके बाबूजी यांच्या जीवनावर आधारित चित्रपट स्वरगंधर्व सुधीर फडके हा आता जगभर प्रदर्शित झाला आहे. बाबूजींचा खडतर प्रवास, त्यांनी केलेला संघर्ष आणि प्रामाणिक कष्टातून आयुष्याला दिलेली उत्तुंग कामाची झळाळी हे या चित्रपटातून प्रभावीपणे मांडण्यात आले आहे. राष्ट्रप्रेमाचा आणि संगीत कलेचा ध्यास घेऊन आयुष्य सत्कारणी लावणाऱ्या बाबूजींना खऱ्या अर्थाने आदरांजली म्हणून आपण सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहायलाच हवा. विशेषतः तरुण पिढीतील कार्यकर्त्यांनी, तरुणांनी हा प्रेरणादायी चित्रपट जरूर पाहावा. त्यातून मोठी प्रेरणा तुम्हा सर्वांना मिळेल याची मला खात्री आहे. आवर्जून प्रत्येकाने पाहावा असाच हा चित्रपट आहे. अवश्य बघा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.